हा शिवाजी महाराजांनी बांधलेला रत्नागिरी जिल्ह्यातील पूर्णगड. हे नमस्कार मित्रांनो, Tales of Kokanच्या एका नवीन व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करतोय. आणि आता आम्ही जात आहोत रत्नागिरीच्या पूर्णगड किल्ल्यावरती. पूर्णगड किल्ला हा रत्नागिरी ते पावस रोड या ठिकाणापासून, पावसपासून काही अंतरावरती, म्हणजे साधारण एक 15 ते 20 किलोमीटर पुढे उजवीकडे रानपार बीचच्या दिशेला समुद्रकिनारी उभा आहे. आणि इथे जाण्यासाठी तुम्हाला एका छोट्याशा अशा गावामध्ये यावं लागतं आधी. इथे आल्याच्या नंतर इथे तुमचं वाहन किंवा दुचाकी असेल ते किल्ल्यापर्यंत जात नाही, कारण किल्ला थोडासा उंचावरती आहे. एका गावातून तुम्हाला पायऱ्यांची वाट केलेली आहे, त्या पायऱ्या तुम्हाला चढून वरती जावं लागतं. आणि इथे तुम्ही बघू शकता असं किल्ल्याची माहिती संपूर्ण इथे दिलेली आहे, ह्याचा तुम्ही स्क्रीनशॉट काढून वाचू शकता. आणि हा आहे असा विशाल असा पूर्णगड किल्ला. ह्याची तटबंदी अजूनही तितकीच मजबूत आहे आणि किल्ल्याच्या अगदी प्रवेशद्वारापाशी हनुमानाचं एक सुंदरसं असं मंदिर आहे. तर आधी मारुतीरायाचं दर्शन घेऊन मग तुम्ही किल्ल्यामध्ये प्रवेश करू शकता. ही बघू शकता अशी हा किल्ल्याचा प्रवेशद्वार आहे. शिवरायांची शिवकालीन किल्ला आणि असा प्रशस्त असा दरवाजा, तटबंदी बघू शकता तुम्ही. म्हणजे असं खंदक पद्धतीची बांधकाम आहे या किल्ल्याचं. आणि ह्या प्रवेशद्वारातून तुम्ही प्रवेश केल्याच्या नंतर तुम्हाला हा असा किल्ल्याचा प्रशस्त परिसर नजरेस पडतो. आणि चांगली बाब म्हणजे अजूनही हा किल्ला अतिशय उत्तम अवस्थेत ठेवलेला आहे. आजूबाजूच्या परिसरातील गावकरी जातीने ह्या किल्ल्याची काळजी घेत असतात, देखरेख करत असतात. त्याच्यामुळे अजिबात कुठले म्हणजे समुद्राला अगदी लागून असून सुद्धा अजिबात कुठल्याही पद्धतीचा बुरुज वगैरे असा ढासळलेला बघावयास मिळालेला नाही. बरेचसे पर्यटक या ठिकाणी येतात. आणि ह्या अशा छोट्याशा खंदकातून तुम्ही बाहेर पडला की समोर तुम्हाला असा विशाल समुद्रकिनारा पाहावयास मिळतो. आणि या समुद्रकिनाऱ्याला रानपार बीच असे संबोधले जाते.
तटबंदी पाहू शकता तुम्ही किल्ल्याची, किती सुंदर पद्धतीने बांधकाम केलेलं आहे. सदर किल्ल्याचा इतिहास मला वाचता आला नाही, त्यामुळे तुम्ही स्क्रीनशॉट काढून वाचून घेऊ शकता किंवा गुगलवरती सर्च केल्यावरती पण तुम्हाला याची माहिती मिळेल. यावेळेस मी अतिशय घाईत असल्याकारणाने आणि किल्ला बंद व्हायची वेळ असल्याकारणाने मी जितकं शक्य मला झालं तितकं मी फक्त फुटेज काढायचा प्रयत्न केला, कारण की किल्लेदार जे आहेत, म्हणजे आता सध्या तिथे देखरेख करणारे जे आहेत, त्यांनी सांगितलं होतं की तुमच्याकडे खूप कमी वेळ आहे, संध्याकाळची वेळ होत आलेली आणि आम्हाला पुन्हा रत्नागिरीचा परतीचा प्रवास करायचा होता, म्हणून आम्ही लवकरात लवकर चित्रण करून तिकडनं निघालो. तर तुम्ही बघू शकता हा असा विशाल समुद्रकिनारा आणि हा आता किल्ल्याचा वरचा भाग. वरच्या भागातून किल्ल्याचं असं देखणं रूप पाहायला मिळतं आणि ह्या अशा छोट्याशा खंदकातून शत्रूवरती लक्ष ठेवता येईल म्हणून शिवरायांनी किती सुबक कामगिरी केलेली आहे तुमच्या नजरेस पडू शकते. अतिशय सुंदर आणि देखणा असा हा किल्ला, विशेष म्हणजे अजूनही सुस्थितीत असलेला. पर्यटन विभाग आणि पुरातत्व विभाग याची वेळोवेळी डागडुजी करत असावी, त्यामुळे तर संपूर्ण किल्ला बघितल्यानंतर तुम्ही बघू शकता आता आम्ही बाहेर पडलो आहे परतीच्या प्रवासाला, त्यामुळे हा कदाचित व्हिडिओ थोडासा छोटा झाला आणि प्रचंड हवा सुटलेली असल्यामुळे मला रेकॉर्डिंग करता आलं नाही, म्हणून मी ह्याच्यावरती व्हॉइस ओव्हर केला आहे. तर जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझ्या चॅनलला प्रोत्साहन करा. तर लवकरच भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसहित, तोपर्यंत तुमचे धन्यवाद.